चला आज मस्तपैकी बेसन पेरून शिमला मिरचीची भाजी बनवूया. मस्त शिमला मिरची कापून घ्यायची बारीक बारीक, तेल टाकायचं आहे, जिरं टाकून सनी मस्त परतून घ्यायचं आहे, कांदा टाकायचा आहे आणि लाल पावडर टाकले, काश्मीर मिरची टाकले, धनिया पावडर टाकले, थोडीशी जिरा पावडर टाकली, टाकून सनी शिमला मिरची टाकून परतून घ्यायची मस्तपैकी. आणि नंतर मीठ टाकलं आहे, मीठ टाकून सनी परतायची आणि मग कमसे कम 5 चमचा बेसन पीठ टाकलं आहे आणि कमी पडलं आहे म्हणून पुन्हा 1 चमचा टाकलेला आहे. छान आता त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि 1 चमचा साखर टाकायची आहे आणि झाकण ठेवून द्यायचं, वाफेवर छान शिजून द्यायची आहे. झाली आहे भाजी तयार मस्तपैकी. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye. खूपच छान झालेली आहे भाजी, मस्त भाकरीबरोबर चपातीबरोबर एन्जॉय करा. Bye bye.